The Daily Update News.
Junnar तालुक्यातील पंचायत समिती सभागृहात काल पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या शासकीय आढावा बैठकीत जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोकराव उईके यांच्या विरोधात अपशब्द वापरल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. डॉक्टर उईके यांना मूर्ख मंत्री आणि चोर साला असं संबोधून सार्वजनिकरित्या अपमानित केल्याचा दावा एका निवेदनात करण्यात आलाय. आदिवासी विकास मंत्रीपद हे संवैधानिक असल्याने या शासन हा शासनाचा अपमान असल्याचं म्हटलं आहे. तसेच डॉक्टर उईके हे आदिवासी समाजाचे नेते असल्याने त्यांच्या अपमानामुळे संपूर्ण आदिवासी समाजाचा अपमान झाल्याचं निवेदनात नमूद झालंय. या प्रकरणी आमदार शरद सोनवणे यांच्यावर अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली आहे. कारवाई न झाल्यास आदिवासी समाज आणि संघटना तीव्र आंदोलन करतील असा इशाराही देण्यात आलाय. या घटनेचे पडसाद उमटल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील असंही निवेदनात म्हटलं आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
सांगा दादा, नाव सांगा.
मी राजू चांदेकर, उलगुलान संघटना संस्थापक अध्यक्ष आहे. काल दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी आढावा बैठक घेत असताना मंत्री महोदय डॉक्टर प्राध्यापक अशोक उईके यांचा कोणताही विषय नसताना तिथे मंत्री महोदयाचा खालच्या स्तरामध्ये शब्दप्रयोग केलेला आहे. त्यांना साल्या म्हटलं आहे, मूर्ख म्हटलं आहे. हे जे जे आमदार बोलले हे एवढा मोठ्या मंत्री महोदयाचा, सुशिक्षित मंत्री महोदयाचा हा अपमान आहे. ह्या महाराष्ट्रातील सर्व आदिवासी समाजाचा अपमान आहे. त्या आमदारांनी मंत्री महोदयाची माफी मागावी, आदिवासी समाजाची माफी मागावी, अन्यथा सर्व आदिवासी संघटना तीव्र आंदोलन करेल. याचा जे काही परिणाम होईल तो शासन याला जबाबदार राहील.
दादा, नाव सांगा.
मी प्रमोद घडम, राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष, ट्रायबल फोरम महाराष्ट्र. काल जी जी काल हे पुणे जिल्ह्यामध्ये जी आढावा बैठक झाली, त्या आढावा हे बैठकमध्ये आमदार शरद सोनवणे जे अत्यंत खालच्या भाषेत जे बोलले ते आम्ही इथल्या जनतेलासुद्धा या राज्यातल्या सांगू शकत नाहीत, अशी अश्लाघ्य, अत्यंत बिभत्स अशी ती भाषा होती. आणि या भाषेमुळे या राज्यातील हे केवळ आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांचंच नाही, तर या राज्यातील एक एक कोटी पाच लाख लोकांचा हा अवमान आहे. आणि ही जी भाषा बोलले तर ही एका बंद खोलीत नव्हती, तर आढावा बैठकीमध्ये शेकडो लोक हे जनता अधिकारी उपस्थित होते आणि एवढ्या मोठ्या शेकडो लोकांच्या समोर या राज्यातील आदिवासी विकास मंत्र्यांचा जो अपमान झाला तो ॲट्रोसिटी ॲक्टमध्ये बसणारा आहे. आणि त्यामुळे आम त्यामुळे आमची मागणी अशी आहे की आमदार शरद सोनवणे यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून हे त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी, अशी आमची तमाम आदिवासी जनतेची आणि या राज्यातील आदिवासी संघटनांची एकमेव मागणी आहे. आणि ही जर मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही या राज्यामध्ये तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा मी ट्रायबल फोरमच्या वतीने या ठिकाणी देऊ इच्छितो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.